नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहायला मदत होईल. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये काय घडलं? अमोलने समर कॅम्पमध्ये खूप छान चित्र काढल्यामुळे अर्जुनने अमोलला एक छान गिफ्ट दिलं असतं. त्यानंतर अर्जुन आणि अमोल जायला निघतात. ते चित्र अर्जुनला खूप आवडलं असतं, म्हणून अर्जुन अमोलला ते चित्र मला देशील का असा बोलतो. अमोल बोलतो, ठीक आहे, मी माला दुसरं चित्र बनवून देईल. तर अर्जुन बोलतो, तुझ्या मासाठी आपण एक छान गिफ्ट बनवू मदर्स डेचं. मग अर्जुन आणि अमोल परत कॅम्पमध्ये येतात आणि अर्जुन अमोलच्या मदतीने एक छान चित्र बनवतो, एक ग्रीटिंग कार्ड बनवतो. त्यानंतर दोघे पण आपापल्या घरी जायला निघतात. नंतर अमोल घरी येतो आणि अप्पीला बोलतो, मा मला आज कॅम्पमध्ये खूप गिफ्ट मिळाले. तर मोना बोलते, कशाबद्दल गिफ्ट मिळाले? मी खूप छान चित्र काढलं ना, म्हणून ने मला गिफ्ट दिलं. मग मोना आणि दीप्या विचारतो, गिफ्ट कुठे आहे? मग अमोल बोलतो, ते चित्र मी मास्टरला दिले, मास्टरला माझे चित्र खूप म्हणजे खूप आवडलं होतं. तर बापू बोलतात, अमोल बाळा आपण माझ्यासाठी दुसरं चित्र काढू. अमोल बोलतो, हो. तर दीप्या बोलतो, बरं, बाजोबा जसं दाजीबा म्हणतो ना तसं बाजोबा. तर अमोल बोलतो, दाजीबा म्हणजे? हे ऐकून सर्व गप्प बसतात. त्यानंतर इकडे अर्जुन घरी आला असतो आणि ते चित्र सर्वांना दाखवतो. तर स्वप्नील विचारतो, हे चित्र कोणी दिले तुला? अर्जुन सांगतो, माझ्या क्लासमध्ये एका विद्यार्थ्याने, तो मला उत्तराखंडला भेटला होता, खूप गोड आहे. मग स्वप्नीलला शक येतो. तो बोलतो, अर्जुन तो उत्तराखंडचा आहे, तो आपला अमोलच असेल. तर अर्जुन बोलतो, नाही, मी चौकशी केली आहे, अमोल उत्तराखंडलाच आहे. तर स्वप्नील बोलतो, नियतीनेच काहीतरी घडवून आणले आहे. तर अर्जुन बोलतो, माझ्या नियतीवर विश्वास नाही. मग अर्जुन आतमध्ये निघून जातो. ते चित्र सर्वांना खूप आवडलं असतं, म्हणून अर्जुन ते चित्र अमोलच्या खोलीत नेऊन ठेवतो. इकडे बापू अप्पीला बोलतात, बघितलं अप्पी, अमोलला बाबाची गरज आहे. आता हे आज तू बघितलं असेल, तू एकदा विनय काकाशी भेट, विचार त्यांना. तर अप्पी विचारात पडून जाते. असा काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.